Viraj Lomte foundation व नाशिक महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आपले नाशिक हरित नाशिक या संकल्पनेतून आयोजित वृक्षारोपण कार्यक्रम अंबिका कॉलनी राजीवनगर येथे उत्साहात पार पडलाय. पर्यावरण संवर्धन केवळ बोलण्यात न ठेवता कृतीतून जपण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक महानगरपालिकेच्या सन्माननीय आयुक्त श्रीमती मनीषाताई खत्री या होत्या. कार्यक्रमाला अखिल भारतीय वैष्णव आखाड्यांचे महंत पूजनीय भक्ती चरणदास महाराज, मराठी सिने विश्वातील प्रसिद्ध अभिनेते श्री चिन्मय उदगीरकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोप पूजनाने करण्यात आली. या प्रसंगी सन्माननीय आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांनी आपल्या मनोगतातून झाड म्हणजे श्वास, झाड म्हणजे भविष्य, एक वृक्ष हा वीस जणांच्या प्राणवायूची निर्मिती करतो हा संदेश दिलाय. तर चिन्मय उदगीर उदगीरकर यांनी हरित गोदावरी प्रवाही गोदावरी यासाठी नदीच्या दोन्ही किनाऱ्यावर वृक्ष लागवड करून वृक्षाची एक तटबंदी महानगरपालिकेने पुढाकार घेऊन तयार करावी असे सूचित करून पर्यावरण जतनाची गरज अधोरेखित केली आहे. कार्यक्रमादरम्यान विविध मान्यवरांच्या हस्ते विविध प्रजातीच्या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वृक्षाला वृक्षारोपण करणाऱ्या व्यक्तीच्या नावाचे नामफलक लावण्यात आले असून त्यामुळे नागरिकांमध्ये वृक्ष संवर्धनाची जबाबदारी व आत्मीयता निर्माण होईल असा विश्वास आयोजक विराज लोमटे फाउंडेशनचे अध्यक्ष विराज लोमटे यांनी व्यक्त केला आहे. एक व्यक्ती एक वृक्ष एक जबाबदारी या भावनेतून नाशिक शहर अधिक हरित व अधिक सुंदर बनविण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी नाशिक शहरातील विविध पर्यावरणप्रेमी संस्थांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य व मोठ्या संख्येने नाशिककर उपस्थित होते. संदीप भानुसे, निलय बाबू शहा जैन, डॉक्टर संदीप अहिरे, किशोरचंद्र अहिरे यांचा अनेक पर्यावरण कार्यकर्त्यांचा सहभाग होता. फाउंडेशनचे कार्याध्यक्ष श्री अरुण मुनशेट्टीवार तसेच शिरोंजकर तसेच सुरेश जोशी, संतोष रेवगडे, प्रशांत कुलकर्णी, प्रशांत पाटील उपस्थित होते. महेश देशपांडे यांनी सूत्रसंचलन व मान्यवरांचे, कार्यकर्त्यांचे, नागरिकांचे आभार मानले. महादेव जवळकर यांनी मानले.
आयोजित करण्यात आलेला आहे.
नमस्कार नाशिककर, मला खूप आनंद होतोय की आज आपण इंदिरानगर राजीवनगर भागामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. या कार्यक्रमाला नाशिक महानगरपालिकाचे आयुक्त मनीषा खत्री मॅडम, आमचे मार्गदर्शक आदरणीय परमपूज्य भक्तिचरणजी दास महाराज आणि आमच्या सगळ्यांचा लाडका ॲक्टर चिन्मय उदगीरकर या तिघांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणचे सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्यकर्ते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम झालेला आहे.
पन्नास वृक्ष आम्ही या ठिकाणी लावलेले आहेत. रस्त्याच्या कडेने हे वृक्ष लावण्यामागचा उद्देशच असा होता की संपूर्ण रस्त्यावरती हरित क्रांती निर्माण झाली पाहिजे, सावली निर्माण झाली पाहिजे. इथे सगळे आयुर्वेदिक आणि देशी वृक्ष लावलेले आहेत, जेणेकरून या ठिकाणी पक्षी, प्राणी, किडे, मुंग्या यांचं वास्तव्य असलं पाहिजे आणि मुलांनाही खेळता आलं पाहिजे, सावली असली पाहिजे, पार्किंगसाठी सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. अशा पद्धतीनं हे वृक्षारोपण केलं गेलं. या वृक्षारोपणाचं औचित्य काय, तर गेले काही दिवस वृक्षारोपणाविषयावरती ज्या पद्धतीनं निगेटिव्ह चर्चा होऊन अख्ख्या नाशिकचं नाव खराब होतं आहे, तर सामान्य नागरिक जेव्हा एकत्रित येतात तेव्हा एक चांगली मुवमेंट चालू होऊ शकते आणि हरित नाशिकची मुवमेंट या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. भक्तिचरणदास महाराजांनी अतिशय चांगलं उद्बोधन केलेलं आहे. खत्री मॅडमनी खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स प्रशासनाचा या ठिकाणी दिलेला आहे. नागरिक जेव्हा एकत्रित येतात तेव्हा प्रशासन कशा पद्धतीनं पाठबळ देऊ शकतं हे त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे आणि संपूर्ण समाजातल्या नागरिकांचा या ठिकाणी प्रतिसाद लाभलेला आहे. खूप चांगली संख्या होती, अनेकांनी या ठिकाणी महिलांचा सहभाग पण खूप चांगला होता. मित्रांनो, नाशिकचं शहर जर आपल्याला जगभर प्रसिद्ध करायचं असेल तर कुंभ चांगल्या पद्धतीनं करावा लागेल आणि हा कुंभ चांगला करायचा असेल तर नाशिकमधल्या प्रत्येकाला त्यात सहभागी व्हावं लागेल. या वर्षीचा, या वेळचा कुंभ हा हरित कुंभ म्हणून ओळखला जावा या दृष्टीने आम्ही वृक्षारोपण करतो आहोत. माझा अंदाज असा आहे की ज्या लोकांनी त्या ठिकाणी तपोवनामध्ये जाऊन त्या वनामध्ये जाऊन सहभाग घेतलाय त्या प्रत्येकानं जर ठरवलं तर नाशिक नगरीमध्ये किमान अठरा लाख झाडं लागू शकतात. एवढंच काय, पण आत्ता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये केवळ कुंभ आहे म्हणून निवडणुकीला उभं राहायचं आहे असं असणाऱ्या अनेक लोकांना माझं आवाहन आहे की जे इच्छुक आहेत, साधारणपणे सगळ्या पक्षाचे मिळून तीन एक हजार लोक इच्छुक आहेत, प्रत्येकाने पाच झाडं जर लावायची ठरवली तर पंधरा हजार झाडं नाशिकमध्ये लागू शकतात. तिथे जी झाडं आहेत त्यातल्या काही झाडांना नाईलाजानी जर दुसरीकडे हलवायची पाळी आली तर असे सगळे झाडं जर आपापल्या भागामध्ये नाशिक शहरात लागले तर तपोवनात असलेलं झाड, पवित्र झाड, पवित्र ठिकाणहून आलेलं झाड आपल्या भागामध्ये शिफ्ट करून आपल्या भावना पण त्या ठिकाणी आपल्याला पोचवता येतील. संपूर्ण नाशिक शहरामध्ये तपोवनातली पुण्यभूमी असलेलं झाड आपल्या भागात येऊ शकतं. अशा पद्धतीनं अठरा लाख वृक्षांचं रोपण या नाशिक शहरामध्ये केलं जावं याची सुरुवात आज विराज लोमटे फाउंडेशनच्या वतीनं राजीवनगर भागामध्ये करण्यात आलेली आहे. मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो नाशिककरांना की पुढच्या काही दिवसात प्रत्येकानं किमान एक झाड लावून हरित नाशिक असा विषय करावा. तुम्ही लावलेल्या झाडाचा फोटो विराज लोमटे फाउंडेशनच्या इंस्टाग्रामवर टाकावा आणि आम्हाला या कार्यामध्ये मदत करावी असं आवाहन करतो. पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद.
नारायणी नमस्तुते. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय श्री सीताया पतये नमः. मंचासीन उपस्थित सभी मान्यवर, विराज फाउंडेशन के द्वारा आज जो वृक्ष लगाया जा रहा है, मैं सर्वप्रथम सभी पदाधिकारी और उपस्थित सभी मान्यवर को बहुत बहुत धन्यवाद, बधाई देता हूँ. नासिक शहर हरित कुंभ और नासिक शहर को हरित बनाना हम लोग सबकी एक लक्ष्य है. हमारे नगर पालिका के आयुक्त मैडम जी संपूर्ण नासिक शहर की विकास, नासिक की हरित कैसे होगा, ये पर पूरे ध्यान लगाते हुए काम कर रहे हैं. और मैं समझता हूँ जरूर नासिक शहर एक दिन हरित और एक हरित वातावरण में नासिक जो नाम है वो जरूर होगा. और आज पचास झाड़ लगाए के जो उद्देश्य हम लोग की विराज लोमटे जी हमारे उनकी जो जानकारी दिए, मैं उनको सर्वप्रथम बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. इनके फाउंडेशन समय समय पर नासिक शहर के ग्रामीण और शहर की हर एक प्रांत में कहीं ना कहीं झाड़ वृक्ष लगाते हुए और कहीं ना कहीं उनकी नाम रोशन कर रहे हैं. और सभी लोग की जो इच्छा शक्ति होगा, सबकी जब मन शक्ति होगा, जो हम लोग को वृक्ष रखना, वृक्ष झाड़ लगाना और लगाना तो कौन से झाड़ लगाना उसकी भी विचार करते हुए लगाना चाहिए. जो वृक्ष की झाड़ लगाए तो जिसकी आयु कम से कम पचास से ज़्यादा उम्र हो और उसको ध्यान लगाते लगाए तो कहीं ना कहीं वो वृक्ष की फल आएगा, उसे पशु पक्षी रहेंगे और वो उसकी छाया सबको प्राप्त होगा. इसका भी ध्यान रखना चाहिए. कहीं हम लोग वृक्ष के नाम पे लगा देते, उसकी दो चार साल की उसकी आयु होता है, टूट जाता है, ऐसे नहीं करना चाहिए. आज जो स्थिति चल रहा है साधुग्राम पे, आप लोग रोज कहीं ना कहीं सुनते हुए, देखते हुए भी अच्छा ये लगता है, लेकिन ये बात सच है. आ, आपकी महाराष्ट्र की नासिक की गर्व आणि गौरव की बात है जो महाराष्ट्र में नासिक में सिंहस्थ कुंभ मेला होता है और वो तपोवन में होता है. तो कहीं ना कहीं तपोवन में ही साधुग्राम लगेगा और साधु संत की कुंभ मेला उसी जगह पर होगा है. और हम इसमें ये नहीं कह रहे कि किसी की परेशानी हो, किसी को नुकसान हो. जहाँ पर समय समय पर विकास होता है, समय समय पर जैसे विराज जी बताए, रोड का जब बना गया तो कहीं ना कहीं झाड़ कटिंग करा गया है और उसकी पर्याय रास्ता से कहीं रीडेवलपमेंट करके रिफाउंडे मतलब कहीं दूसरे जगह जाके लगा सकते हैं और कहीं ना कहीं उसकी जगह पर कई झाड़ भी लगा सकते हैं, क्योंकि नासिक की शान और पहचान सिंहस्थ के माध्यम से है. तो एक आध्यात्मिक नगरी, सिंहस्थ नगरी और एक ऐतिहासिक नगरी के हिसाब से नासिक हर तरह से विकास होना चाहिए. और विकास के काम के हम लोग को बाधा नहीं बनते हुए अपन उसमें सहयोग करते हुए कहीं अपने करे तो वो जरूर हम लोग के लिए आणि पूरे नासिक के लिए आणि आने वाले कुंभ मेला साधु संत के लिए बहुत अच्छा ये होगा। कुंभ के माध्यम से आणि आज वृक्ष रक्षा के माध्यम से संतों को गलत गलत शब्द जो वापरा जाता है ये नहीं हो, ये हमारा कहना है। और दूसरी बात, जहाँ तपोवन में वहाँ पर कुंभ मेला होगा। और पिछले दो हज़ार पंद्रह में जो सिंहस्थ हुआ था, कहीं ना कहीं झाड़ नहीं था। जब ओपन जगह खुला पड़ता है बरसात में ऑटोमेटिक झाड़ बहुत उसमें आया है, तो जंगली झाड़ माना जाता है। तो जंगली झाड़ को जब तक अपने सफाई नहीं करेंगे उसमें टेंट संतों की नहीं लग पाएगा, क्योंकि एक कारण ये है हमारे कुंभ मेला बरसात में होता है और जब बरसात में अपने को टेंट लगने के लिए संतों को व्यवस्था नहीं देंगे तो बेचारा आएगा तो रहेगा कहाँ, उसका सामान कहाँ रखेगा। और अपने संतों को देते क्या, प्रशासन की ओर से सिर्फ जगह, पानी और शौचालय, उसके अलावा कुछ भी हम व्यवस्था उनको नहीं देते। अपने से पैसा लाते हैं, अपने से टेंट लगाते हैं और अपने।
मार्गदर्शन करण्याची माझी पात्रता नाही आहे, पण आपल्या या स्पिरिटला मी नक्कीच मानू शकतो सर. कारण आता सगळ्या भारताचं लक्ष आहे की काय घडतंय नाशिकमध्ये, कोण दोषी आहे, काय आहे, तर ते सगळं होत राहील, ते सगळं सॉल्व्ह होत राहील. कारण हे सगळे सक्षम माणसं इथे आहेत आणि कुणाचाच असा उद्देश नाही की झाड तोडलं जावं. म्हणजे यांची जर पदं आपण काढून घेतली तर यांना वाटेल का माणूस म्हणून की हे झाड तुटावं म्हणून? नाही आहे. तर हा जो काय गोंधळ आहे, झालेला गोंधळ आहे, केलेला गोंधळ आहे, हा सगळ्या बरोबर निस्तरला जाईल. पण महत्त्वाचं काय असतं, कुठली पण घटना घडल्यानंतर त्यावरती आपण किती लवकर उपायांच्या सकट रिॲक्ट होतो ते महत्त्वाचं असतं. आणि मला असं वाटतं की विराज लोमटे फाउंडेशनच्या वतीने नाशिकमध्ये जे अपेक्षित होतं ते सगळ्यात पहिल्यांदा या भूमीवर घडतंय, कारण आपण प्रत्यक्ष झाडं लावतो आहोत आज आणि हा उपाय असणार आहे. त्यामुळे काही पण घडू द्या, किती पण गोंधळ असू द्या, आम्ही तो गोंधळ सॉल्व्ह करू, प्रत्यक्ष कृतीने करू, जबाबदारी घेऊन करू. आणि जी नाशिकची ओळख आहे, स्वच्छ सुंदर हरित नाशिक, अविरल गोदावरीचं नाशिक, ती ओळख नाशिकला परत मिळवून देऊ, तरच आम्ही जय श्रीरामचा नारा देऊ. आणि मला असं वाटतं की हे स्पिरिट महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्या माननीय सी एम साहेबांनी सांगितलंय की मधला उत्तम मार्ग निवडला जाईल, तो निवडला जाणारच आहे. पण त्याही पेक्षा महत्त्वाची जबाबदारी आपली आहे, कारण ते मार्ग काढून मोकळे होतील. पण पुढच्या दीड वर्षानंतर जगाला नाशिककरांना तोंड द्यावं लागेल, कारण आपण जगाला बोलवणार आहोत आपल्या गोदावरी आईमध्ये आंघोळ करण्यासाठी की या तुमचे पाप धुवून टाका. पण दुर्दैवी गोष्ट अशी आहे की गोदावरी आई आत्ता अविरल निर्मल वाहत नाहीये सर. सगळी झाडं वाचली पाहिजे, सगळी झाडं लागली पाहिजे, पण का? तर गोदावरी आई अविरल निर्मल वाहती होण्यासाठी कुंभ कुणामुळे? गोदावरी आईमुळे. तिच्यात पाणीच नसेल तर मग तुमच्या कुंभाला कुठला अर्थ असणार आहे का? आम्हाला कुंभ हवा आहे, येस. आम्हाला कुंभ हवा आहे, येस. आम्हाला झाडं हवी आहेत, येस. आम्हाला गोदावरी आई अविरल निर्मल वाहती हवी आहे आणि त्यासाठी आपण एकत्र प्रयत्न करणं आवश्यक आहे.
म्हणून आपण मोठ्या प्रमाणात प्लांटेशन करूया. त्या झाडाच्या मुळांना पकडून पाणी जमिनीमध्ये घुसेल, गोदावरी आईचं आईचं पोट पाण्याने संतृप्त होईल आणि मग ती बाहेर खळखळून व्हायला लागेल. ही जगमान्य टेक्निक आहे आणि नाशिककरांना तेच आता करायचं आहे. आपल्या गोदावरीमध्ये आधी पाणी आणायचं आहे आणि मग जगाला सांगायचं की या इथे आंघोळ करा, तुमचे पाप धुवा. तेव्हा नाशिककर तर सगळे भगीरथ होणार आहेत. आणि हा पहिला प्रयत्न, सकारात्मक प्रयत्न यांनी केलेला आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. आणि मॅम, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आम्हाला पूर्णपणे कळतं आहे, आधी काय चुका झाल्या असेल आधीच्यांच्या, त्या निस्तरण्याची जबाबदारी हा काटेरी मुकुट डोक्यावर लढून आपलं परिधान करून लढत राहणं सोपं नाही आहे. पण ज्या पद्धतीने तुम्ही विषय हाताळत आहात, we are so proud of you ma'am. आणि खरोखर गोदावरी आईने आपल्याला गोदावरीच दिलेली आहे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, असं आपण म्हणूया. त्यामुळे नक्की चांगला मार्ग काढतील त्या, याबद्दल कुठली शंका नाही. फक्त एकच आहे की त्यांच्याबरोबर आपण आहोत हे आपण त्यांना विश्वासाने सांगूया. आणि बाकी भक्ती हीच शक्ती आहे. शक्ती नसेल तर भक्ती, भक्ती नसेल तर शक्ती काही कामाची नाही, हे आपल्याला पटवून देण्यासाठी भक्ती शरणदास महाराज आहेत. तेव्हा खऱ्या अर्थाने संत शासन समाज जेव्हा जमा होतं तेव्हा कुंभ सुरू होतो, तेव्हा हरित कुंभाची, सकारात्मक हरित कुंभाची सुरुवात इथे घडलेली आहे. Thank you so much.
आहे. मी मॅडमना म्हटलं की पाच झाडांची जबाबदारी आम्ही स्वीकारतो, पण उरलेले जे वृक्ष आपण पन्नास झाडं आज लावणार आहोत हे सगळे इथल्या नागरिकांच्या हस्ते लावणार आहोत. त्यांची नावं ह्या झाडांवर लावणार आहोत. ती त्यांची नावं लावण्यामागचा उद्देशच हा आहे की त्यांनी त्या वृक्षाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आपल्या समोर पाठक काका बसलेले आहेत. पाठक काकांनी मला सांगितलं की मी दर शनिवारी एका उद्यानामध्ये जातो, तिथल्या प्रत्येक झाडाला पाणी घालतो, खत घालतो, आठ पंधरा दिवसातून मित्रांना सगळ्या बोलवतो, त्याचा पालापाचोळा गोळा करतो आणि ते उद्यान स्वच्छ राहील असं बघतो. आपल्याला सुद्धा असे अनेक पाठक काका या ठिकाणी निर्माण करायचे आहेत. सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. महेश.
आणि इथे आलेले सर्व नाशिकर सर्वांचा एकतर खूप खूप धन्यवाद की एवढा मोठा आपण एक कार्यक्रम, आता एक पहिला पाऊल आपण उचलतोय ते हरित नाशिकसाठी, हरित कुंभसाठी आणि वृक्ष लागवडीचा मोठा कार्यक्रम आपण आता हाती घेतलेला आहे. आणि आता जसं मी इथे येऊन पाहिला तर ते वृक्ष लागवड करण्याची जे प्लॅनिंग केली आहे ते पण एकदम प्रॉपर खड्डे करून एकदम रोड साईडला की तो विडमध्ये पण म्हणजे उद्या जर समजा ही होणार नाही आणि इथे पार्कच्या डेव्हलपमेंटमध्ये पण ते अडथळा ठरणार नाही, अशा प्रकारे खूप चांगली प्रकारची प्लॅनिंग आपले जे आयोजक आहेत त्यांनी केलेली आहे.
तर अशा प्रकारचं जे आहे ते उत्सुकता जे आहे ते सर्व नाशिकरात, म्हणजे नाशिकमध्ये तर आहेतच, त्यांनी अजून दाखवावी आणि आम्हाला सहभाग करावे जास्तीत जास्त झाड लावण्यासाठी. प्रॉपर प्लॅनिंगने देशी झाड आपण ट्रीज पण लावतात, मग ते लावले पाहिजे. असे प्रकारे प्रकारची व्हरायटीज पण त्यांनी जे निवडली आहे ते खूप प्रॉपर सायंटिफिक पद्धतीने त्यांनी पूर्ण तयारी केली आहे, त्याबद्दल खूप खूप त्यांचं अभिनंदन पण. आणि आज सर्व वृक्षप्रेमी पण इथे आहे, बाकी सर्व नाशिकर पण इथे आहे. तर माझा हे हाच एक सर्वांना आव्हान आहे की आणि त्याच्यासाठी आपण ते प्रयत्न करू आणि करत राहू आणि आपण थांबणार नाही जोपर्यंत लोकांचं समाधान होत नाही आणि नाशिक जे त्याला कशा मेंटेन ठेवायचे ते आपण पुढे घेऊन जाऊ. Thank you.
Nashik Lokshahi न्यूजसाठी उपसंपादक अविनाश मगर, नाशिक.